एवढं बोला लागते? थोडीशी बोलती नको बाई, मला नको लावू, कमले चालत नाही बाई, नको लावू. हा किती सण सण बोलून दिलं मला तिनं, एवढ्या बायकायच्या देखत सुनायच्या देखत बोलून दिलं मला, अक्कल न गिक्कल काढली माईवाली.
गंगा, अ गंगा काय झालं? हा तू तर हळद लावायला गेलती काय ना, झाली का लावून हळद? हा भांडून आली का कोणा संग? हा कमला संग भांडून आली काय? कमला, ए गंगा, गंगा काय झालं सांगता खरी?
कमला संग कायले भांडू, तिले भांडाचा टाइम तरी आहे काय? ते लग्नाच्या गडबडी गडबडीत आहे ते, हे आण ते आण, हे दे ते दे, याले बोलाव त्याले बोलाव, हे कर ते कर, तिच्यासाठी तिच्या संग मी कायले भांडू काहीतरी.
मग काय झालं तर मग कायले पोटर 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 करून राहिली? झाली का हळद लावून? हळद लावायला गेलती ना, एवढ्या लवकर झाली का हळद लावून?
काय नाही होते कौसाबुडी, हा कौसाबुडी बोलली मले, एवढं बोलायचं नाही तर नाही, थोडस प्रेमानं बी सांगू शकते ना, नाही कोणाला समजलं तर एकदम डायरेक्ट अक्कल न गिक्कलच काढ. हा
काऊन कायच्यासाठी बोलली कौसापुटी तुले? हं?
अहो हळद लावली मी अजयला लावली आणि अजयला लावली ना, मग मजाकबाजी करून राहिली मी साराई संग, कमलाच्या मायले लावली, ते वा नको लावू थंडी लागते अशी करायला लागली, तिले लावली ना, तिले लावून झाली, तिच्याच पाशी बसली होती कौसाबुडी, मी तिले लावली. हा तर अशी भडकली तशी सन सन झाली कौसाबुडी मावर. अ तुला अक्कल नाही का बापा, नातू नात्राची झाली अशी तशी, मले कायले लावली अशी तशी भल्ली बोलली बापा मले. हा एका शब्दात पुरं बोलून टाकली मले तिनं.
मग बरोबरच काय गंगा, तेवढंही नाही समजलं तुले? हं? तर नातू नात्राची झालीच ना तू, नाही झाली काय? हा ते विधवा बाई आहे, तिले नवरा नाही, तू कायले तिले हळद लावायला गेली? आपले नवरदेवाले लावतीन चुपचाप बसती, कायले मजाकबाजी करायची गरज होती? हा
नाही म्हटलं थोडीशी मजा घेवा, मजा येते म्हटलं हळद लावायची, ते मुक मुक काय साजरं नाही वाटत म्हटलं, म्हणून मी जराशी मजा घेत होती. आता ते बोलून बसली मले, येऊन गेली मग
बरं केली येऊन गेली तर. सुनबाई कुठे?
मी. ते आहे तिथंच बसले. आता मी हात घेत तोंड घेऊन धुतो, चहा पितो आणि जातो बापा. अजून
हो पण पण मी वाटच पाहत होतो तुझीवाली, मी तर तिथंच होतो, बांगड्यावाला गी होता तर बसला तिथंच होतो मी. मग सरपंच भाऊ आम्ही मग इकडे येऊन गेलो, मी तिथंच होतो. सरपंच भाऊचा जवाई बी बोलला.
काय बोलला तो?
नाही असा तुम्ही काळजी करू नका, शामराव भाऊ होता मी होतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते थकल्यावर मी देईनच म्हणे. सरपंच भाऊ नाही म्हणते, माबीन थेंब नाही म्हणते, त्याचं असं मन आहे. आणि मग जवाई म्हणते मी हाव ना म्हणते, तुम्ही काळजी करू नका म्हणते, बाहेर काम करू नका म्हणते.
तुम्ही काय कुत्रे आहे का वा? काम करू लागा ना, मागता काय कायच्यासाठी पाहिजे तुम्हाला? घरी भेटत नाही का तुम्हाला? हा न्या पन्नास शंभर रुपये घेऊन घ्या. सरपंच भाऊला काय मागता? बरोबरच काय त्याचं, लग्नात नाही पाहिजे ते, लग्न येवात नाही पाहिजे ते. हा तुम्ही घ्या मग दुसरा घेईन तिसरा घेईन, मग थोडंशा तुम्ही भांडणं करता लग्न येवात. बरोबर आहे ते सरपंच भाऊचं, लग्न येवात ठेम नाही पाहिजे. तुम्ही जरी म्हणता उलीचा घेईन, पण घ्यायला बसले म्हणजे दोन कपाच्या चार कप होतेच तुमचे.
आम्ही तसं आहो काय? आम्ही आम्ही का भांडणं करणारे आहो का? आम्ही शामराव भाऊ मी भांडणं करणारे आहो का?
तुम्ही नाही पण मग बाकीचे दुसरे तर आहे, मग तुम तुम्ही घ्यान तर ते का तोंड पाहिजे का तुमचे? हं? हे तर घेणंच, म्हणून ते बरोबर आहे सरपंच भाऊचं बरोबर आहे. ठेम नाही तर ठेम नाही, ते काय म्हणते जवळ मी गंगाले सांगतो जवळ असं म्हणते म्हणून. थांब.
अय गंगा अ गंगा, म्याड झाली का माझ्या बायको?
म्याळ नाही झाली मी. ते सरपंच भाऊचं बरोबर आहे. आणि तो जवळ काय तुम्हाला जवळायला वाटत असेल का मसाड्याच्या लग्नामध्ये भांडणं झाले पाहिजे म्हणून तो म्हणते तुम्हाला देतो म्हणून. हो मग मी सांगतो ना, पहिलेच सांगतो ना मी सरपंच भाऊले का जवळ असे असे म्हणते म्हणून, ते जवळायला खडकावून ते तर तुम्हाला जवाई बी मग देणार नाही. हो
चुप राय, नाही घेत आम्ही, नाही घेत आम्ही घेऊ. शामराव भाऊ ना मी घेऊ, रामदास भाऊ आम्ही लपून घेऊ. बाकी जे भांडणारे लोक आहेत त्याला आम्ही नाही देऊ, पण चुप राय. ते जवळायचं आणि त्या सासऱ्याचं त्याचं भांडण लावू नको गंगा, तू चुप राय. त्याची पोरगी त्याच्या घरी नांदून राहिली हा, तर सुखानं नांदू दे. काय आजचं बोलणं मुलीचं बोलणं जिंदगी भरायला आठवण राहील मग. त्या जवळायचा माहिती आहे ना सरपंच भाऊचा जवळ कसा आहे, मग शब्द धरून ठेवते तो. हम्म
हो ते तर आहेच म्हणा. मग मनीषाले पर्पज करन नाही सांगत, पण पहा घ्या, पण सांभाळून हा, सांभाळून बा भांडणं नाही झाले पाहिजे गावामध्ये. तुमच्या तुमच्या यानं तर बिलकुल नाही झाले पाहिजे लग्नात भांडणं. हो नाही तर सरपंच भाऊ अजून म्हणून कोणा दिली मग अजून तर नाव येईनच मग जवळायचं. म्हणून म्हणतो तुम्ही बरोबर राहा, सांभाळून भांडणं झाले नाही पाहिजे लग्नामध्ये.
नाही होत, नाही होत भांडणं गिरणं नाही होत, नाही करत आम्ही. भांडणारे आहोत आम्ही, शायनी सुरते आहोत आम्ही, कप भर घेऊ. ते भांडणारे ते आहे बाबूराव, आपला सीताराम ते आहे भांडणारे, आम्ही आहो काय त्याला आम्ही सांगणच नाही ना.
बरं बरं ठीक आहे, मी नाही गोष्ट काढत, चालली मी. हा अरे चहा मांडायचा होता नाही?
हो मान बरं चहा मान मग जाय. बायकाईले सांगाच नाही लागत माय बिन कोणतीही गोष्ट. बायका म्हणजे फुग्याचं तोंड, सोडलं खुलं सोडलं का फस पुरी हवा गायब. हा याच्या पोटात गोष्ट नाही पचत.
पिंकी तू लवकर काऊन नाही आली? पाय आम्ही कशा मस्त बांगड्या भरल्या, गुड्डीनं, म्या मायनं, तिच्या आईनं, सगळ्या बायानं बांगड्या भरल्या. हो काय बांगड्या भरल्या का हो तुम्ही? कोण भरून दिल्या? मी इथंच आला होता बांगड्यावाला, इथंच आला होता, तर सगळे फुकटच दिल्या त्यानं भरून. हो तू काऊन नाही आली? काय ले गेली? मग आई कनी भल्लीच उशीर करते गड्या म्हणून. मग आईने म्हटलं चाल नाही लवकर, चाल नाही लवकर, तर हे घे ते घे, त्या दुकानात जाय, ह्या दुकानात जाय, तिकडे जाय, इकडे जाय, आणि उशीर केला. तू घेतलं नाही का मग बांगड्या? हा नाही, मग आई म्हणे तिथं भरू म्हणे, तिथं फुकट भेटते म्हणे, कमला काकूच्या घरी म्हणे, तिथं भरू म्हणे बांगड्या म्हणे. मग गेला ना मग बांगड्यावाला. आता आता थोडी भेटन तुले, आणि तू यायला बी नाही भेटणार. पहिले काऊन नाही आले? राहिले आता तुम्ही, आता तशाच राहिला दोघी मायले की. गेला बांगड्यावाला. मी म्हणतो माई यायले, म्हणतो चाल म्हणतो आता, हा आता दुकानात चाल म्हणतो, दुकानात बांगड्या आणाले म्हणतो मी माई यायले आता. हो साजरी नाही दिसणार मी बिना बांगड्यानं. आता तर टाइम झाला हो, आता जाशील कधी ना येशील कधी? नाही मी म्हणतो माई यायले, म्हणतो माई यायले मला बांगड्या पाहिजे म्हणून, काही करून माई मला बांगड्या दे घेऊन. आई आई.
तिकडे कोणतं काम करता मग तुम्ही मामाची? मी जवळ बापू, मी हॉटेलवर आहे, हॉटेलवर मॅनेजर मॅनेजर आहे हॉटेलवर. अच्छा अच्छा, अजय पण हॉटेलवरच काम करतो वाटते. नाही नाही जवळ बापू, अजय काम नाही करत, अजय शाळा करते, कॉलेज कॉलेजवर जातो तो. म्हणजे आता हॉटेल मॅनेजमेंटच कॉलेज, तेच त्यानं कोर्स घेतलाय हॉटेल मॅनेजमेंट, शाळा शिकतो तो, काम वगैरे नाही करत. आपल्यापाशी मस्त राहते, आपल्यापाशी खाते पिते, शाळा शिकते बस. अच्छा अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे, हॉटेल मॅनेजमेंट चांगलं आहे, उत्तम उत्तम. मग खाण्यापिण्याचे पैसे?
खाण्यापिण्याचे पैसे कायले लागते जवाई बापू, आपल्याच खाण्यात खाणं होऊन जाते. बस झालं काय, आपल्या भाषेपासून पैसे घेवा काय जवाई बापू? हा किती झालं तर मा भाषा, मी कायले त्याच्यापासून खाण्यापिण्याचे पैसे घेऊ? नाही घेत मी, काहीच नाही घेत. आपला मा पोरासारखा मा भाषा काय आणि पोरगा काय राहते. मला मूलबाळ आहे ना, बस मा भाषाच माय मूलबाळ आणि राहते तो मापाशी आणि बस मस्त शिकते. अच्छा, किती वर्ष झाले तुमच्या लग्नाले मामाजी? काही नाही, काही जास्त नाही, पाच वर्ष झाले मा लग्नाले. अच्छा अच्छा मामाजी, सासूबाईपेक्षा मग लयच लहान आहे मग तुम्ही. हो हो जवळ बापू, मी बाईपेक्षा लय लहान आहो, म्हणजे तरी दहा अकरा वर्षाचा फरक आहे आमच्या दोघाचा. लयच फरक झाला मामाजी. शांताबाई आणि इंदिराबाई, हे पहा आता उद्या आपल्याला नऊ वाजता घरून निघणं आहे. नऊ वाजता म्हणजे नऊ वाजता, नऊ वाजता घरून निघणं आहे वरात घेऊन. बस आपली वरात दहा वाजता तिथं टच झाली पाहिजे जानोशावर त्यांच्या.
<laughs> आता सरपंच भाऊ तुम्ही आम्हाला दोघीले सांगा आणि मग बाकीचे नाही करा तर आम्ही दोघी करू. आम्ही मा परिवार समजा मा परिवार मी तयार ठेवून मा परिवार हिचा शांताचा परिवार आहे, पार्वती उभी आहे आणि मग बाकीचे बाकीचे नाही तयार झाले तर मग त्याच्यासाठी थांबा लागेल ना.
तुम्ही सांगा ना तुम्ही शांताबाई, पार्वती, इंदिराबाई, आता मी तुम्हाला तिघीले का एक कॉन्ट्रॅक्ट देतो. बस उद्या पुरं गाव उद्या तुम्ही तयार करायचं फक्त. नऊ वाजता सगळे तयार झाले पाहिजे. आपल्या गाड्या साडेआठ वाजता आपल्या गाड्या येऊन तयार राहील आणि नऊ वाजता गाडीत भका भका बसायचं आणि नऊ वाजून दहा मिनिटांना गाडी इथून सुटन. आपला नवरदेव निघन नऊ वाजून दहा मिनिटांना आनंदपुरातून आपला नवरदेव रवाना होईल कळमेश्वरसाठी. हं?
काही काळजी करू नका सरपंच भाऊ तुम्ही. तुम्हाला असंच आहे ना का लग्न वेळेवर लागलं पाहिजे तर वेळेवर लग्न लागन. मी घेतो जिम्मेदारी, मी सगळ्याले जमा करतो आणि सगळ्याले सांगतो उद्या नऊ वाजता तयार हो जा, ठीक आहे? तर तुम्ही त्याची काळजी करू नका. फक्त गाड्या साडेआठ वाजता म्हटलं तुम्ही तर साडेआठ वाजताच गाड्या आल्या पाहिजे. हं? नऊ वाजता सगळे तयार करायची जिम्मेदारी मी घेतो.
बा असं पाहिजे बा, जिम्मेदारी घेणारा माणूस व्यक्ती, तेव्हा कुठं ते लग्नाचं काम पार पडते, नाही तर एकाच्या बोदल्यावर माझ्या भिंत.
उद्या तयारी करून घरी बी ये जावं लवकरच, आपल्याला नायनोरा बी करायचा आहे उद्या सकाळी. हं? नाही तर शांताबाई तू हिंडतच राहशील तर मग घरी नायनोऱ्याचं काय आहे ना बाया? नायनोऱ्याले गंगा आहे, इंदिरा आहे, अजून लय बाया आहे, तुझी आई आहे. हा कौसा बुढी आहे हिची माय लय आहे. ते नायनोराचं टेन्शन नको घेऊ, नायनोरा बातच होते. आणि ते ऐर कधी देवाचा व नायनोऱ्याच्या टायमाले, नायनोरा झाल्यावर? पार्वती तू ऐराचं काय घेऊन बसली बापा? ऐर घेर नाही पाहिजे होतं, ते बंद आहे ऐर घेर. आणि तू सांगले नाही, विचारले नाही, काय नाही, ऐर घेऊन आली तू. काय बंद व? परख्या पाहुण्याले बंद असन, आपण आपण गावातले आहे ना, गावगाड्यातले, तर ऐर आणला तर काही हरकत नाही, मी आणली. हो तर काही ऐर काही द्यावा लागते ते सांग मला. उद्या सकाळी पार्वती, उद्या सकाळीच होणार नाही ऐर देणं, तर ऐर तू आताच देऊन दे. हो काय कोणा कोणाला ऐर देवाचे आहे ते आताच देऊन द्या.
नाही सरपंच भाऊ, आता तसे जेवण खावणं झाले, आता काम नाही आहे, ऐर घेऊन घ्या. नाही
काय गरज होती ऐराची बा, ते तर महावीन फालतूचीच पद्धत आहे अजून ऐराची.
आ जाऊ द्या ना सरपंच भाऊ, चालते तोपर्यंत चालवा. आणि हो पार्वती, हळदीतही नाही मेहंदीतही नाही तू, हा कुठं गेलती बापा? हळदीत नाही मेहंदीत नाही, बांगड्या भराले बांगड्या भराले नाही. पिंकीचे कपडे घेवायचे होते हो कमला, तिचे बाकीच राहिले होते म्हणून गेलती मी कपडे घेवाले. हम्म टायमावरच कपडे घेवायला गेलती, पहिलेच घेऊन घेवा. आता तुमच्यासारखं आहे काय बाबा आमचं काम? आम्हाला तर जर काम केलं पैसे भेटले तर आम्ही वापरतो, आमच्यापाशी उलाटी थोडी पडले राहते पैसे. पैसे नाही होते ना, माये मी पहिले घेतले, मग पैसे नव्हते, मग कामाचे भेटले तर आज तिच्यासाठी गेलो होतो, घेऊन आलो बाप्पा, दोघे जण गेलतो, ते तिघही गेलतो, घेऊन आलो कपडे गिपडे. चल ठीक आहे, पण आता कुठं जाऊ नको आता. हा नाही नाही, आता कुठं नाही जात, आता कुठं काम नाही. आई काय म्हणतो हो काय? आता बांगड्या बांगड्या घेऊन दिल्या तू मला, मला बांगड्या पाहिजे. आता मी काय घालन? तसेच ठेवून का मी हात? मला बांगड्या पाहिजे आई, मला बांगड्या पाहिजे, काय करतो, मला बांगड्या पाहिजे. बांगड्या घेऊ ना, घेऊ घेऊ. अमाय बांगड्या बांगड्यावाला गेला काय
गेला नाही तर काय बसला राहीन का तो? गेला तो, दिले त्याचे पैसे, जेवढा हिशोब झाला होता तेवढा हिशोब केला, पैसे देऊन दिलो त्याचे, गेला तो.
हो? पाय ठेवली नाही काय तर? हो कमला, ए दोन चार डझन शिल्लकच्या घेऊन नाही ठेवली काय? नाही मला सुचलंच नाही गड्या, आणि मला ध्यानही नाही राहिलं पार्वती बाकी आहे म्हणून. हा आता कसं गड्या, पार्वतीनं हिची पोरगी राहिली नाही. चालन कमला, राहू दे, हाय मापाशी बांगड्या, त्यात घालून घेईन मी. आणि मी काय घालून होय? थांब ना तू, पोरी बारीनं नाही बी घातल्या तरी चालते. हो नाही, मला बांगड्या पाहिजे पाहिजे मला, काही करतो, मला बांगड्या पाहिजे. हो बरं बरं पिंकी थांब थांब, हे मनीषा गी गेल्या ना हळद घेऊन गेल्या ना त्या, तर येता येता घेऊन येईन तर तिला सांगू काय गड्या? हा हिच्या पिंकीच्या मापाच्या आणि पार्वतीच्या मापाच्या दोन दोन डझन सांगून देतो, घेऊन येईन ते. नाही हो मनीषाचे बाबा, मनीषाला सांगून देतो, येता येता घेऊन येईन.
हो दे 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 सांगून दे, मनीषा आली म्हणजे तिला पैसे देऊन देऊ मग, दे सांगून.
आता तर निघाला असं होत्या. नाही निघाले असं इंदिरा, तिथंच असतील. आणि अजून मनीषाची मनीषाची सासू बी तिथंच आहे काय? नाही हो कमला, मनीषाची सासू तिकडेच आहे ना? हो तिकडेच आहे, तिकडेच आहे ते बी. आता निघाल्या नसन त्या, चहा पाणी नाश्ता होईन आणि मग येतीन त्या बी. हो मी फोन करतो तिले, पाहतोच मी फोन करून. निघाल्या बी असन तर कुठेही थांबन ना, कोणत्याही दुकानातून घेऊन घेईन दोघी पुरत्या. राहू दे कमला, चालन तुले चालन, पण पिंकीला थोडी चालन, तुझ्यापाशी आहे तिच्यासाठी आहे काय? आता मग तिच्यासाठी तर सांगा लागन. थांब ना पार्वती, तू क- अशी काही नको बोलून, थांब ना मी सांगतो ना, आणते ते बरोबर. कमला, अय कमला काय करून राहिली हो? माय माय बिकडे हो येतो आई, तसा मी ये ना, ते पोरगा बसला आहे ना.
आई बाबा नाही आले का?
येतीन ना ते, येतीन ते लग्नावर येतीन. तुला तर माहितच आहे बाई मनीषा त्याचं काम. हं? तर ते लग्नावर येईन म्हणे. मला अर्जुन आणून दिलं इथं, अर्जुन आणून दिलं ना, अर्जुन तिकडे आला आला ना?
हो आले ना ते आले. मी म्हटलं तुम्ही इकडेच येता म्हटलं आनंदपूरला.
आता येईन ना बाई मी आनंदपूरला येईन ना आता. आता लग्न झालं इथंच येता तुम्ही आता लग्नाला वरात घेऊन, मग वराती संग मी तिकडे येईन हाय ना.
जमते आई जमते तसं वरातीसोबत तिकडे. हा नंतर मग इकडे वापस येऊ नका, मग तिकडेच राहा मग. नाही
मग काय नाही इकडे यावं लागते, माई बहीण म्हणून चाल तर येईन बापा, नाही तर मग तिथून सीधी मा घरी.
हो.
त्रिशा हो मनीषा, त्रिशाला कोणाजवळ ठेवले? तिला काऊन नाही आणली लढून ना बाई ते तुझ्या बगर? हा तुझ्या बगर तर कधी राहत नाही होते. हा तिला संग काऊन नाही आणली बापा?
आहे ना आई आहे, आजी आहे, राहते. आम्हाला फक्त देणंच आहे ना, हळद देऊन जातो म्हटलं, त्यामुळे काही मी सोबत आणलं नाही तिला.
आणायला पाहिजे होतं. आता किती उशीर झाला तुम्ही तसा, तिले हळद लावल्या, चहा पाणी केल्या, आता तोपर्यंत राहिली पाहिजे बापा ते, तुझ्या बगर राहत नाही ना ते. बापा काऊन नाही आणली वा?
काही हरकत नाही आई, राहते ती. नसती राहिली ना तर आतापर्यंत फोन आला असता.
आला फोन, घे नाव काढतात, फोन नाही आला, घे आला बोल.
हॅलो आई बोल.
कुठं आहे मनीषा? तिथंच आहे का निघाले?
अजून तर इथेच आहे आई, पण आता दहा मिनिटात निघतोच. काय झालं बोल ना?
काही नाही
आई. त्रिशा, त्रिशा रडते का ग आई? त्रिशा रडते का? झोपली का ती?
त्रिशाची फिकर नको करू, त्रिशा तिच्या बाबाजवळ आहे, खेळून राहिली. हो
हा तेच म्हटलं आई, मी रडते की काय, रडते की काय. बरं ठीक आहे, मग निघतोच आम्ही आता दहा मिनिटात निघतोच इथून.
हो ठीक आहे मनीषा. येता येता जराशा आपली पार्वती काकू पाहिली ना तू ना का? पार्वती काकू तिच्या हात गीत. हा
का आई काय झालं त्यांच्या हाताला?
काही नाही झालं हो हाताले, म्हणलं त्याच्या हाताच्या बांगड्या घेऊन येजो म्हणलं, तिच्या हाताच्या बांगड्या घेऊन येजो येता येता काचाच्या, आणि पिंकीच्या हाताच्या बांगड्या घेऊन येजो. हा ते बांगड्यावाला गेला आणि त्या आता आल्या दोघी मायले की पिंकी जीत करून राहिली, मला बांगड्याच पाहिजे बांगड्याच पाहिजे, तर म्हणून म्हणतो तुला घेऊन येजो तू. हा तू घरी येशील तर तुझ्या बाबा पैसे देऊन देईन तुझे.
पैशाची गोष्ट काय करते आई, मी आणते ना, आणते मी. किती किती डझन आणायच्या?
दोन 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 डझन घेऊन येजो दोघे मायलेकीसाठी.
हा ठीक आहे काय, ठीक आहे, आणते मी, आणते. हो.
तुझी मामी काय करून राहिली? त्या मामी तर बाई बाई चालू आहे का का चुपचाप आहे?
ठीक आहे ठीक आहे आई, मी येते मग घरी येते मी. हा आणते मी, आणते, ठेवते.
असं जवळ. बरं ठीक आहे ठेव मग, ये आठवणीनं घेऊन या.
हो हो आई.
मनीषा काय म्हणते? काय त्रिशा उठली म्हणते काय? हा राहत नाही?
नाही नाही आई, त्रिशा तर तिच्या बाबाजवळ आहे म्हणते, ती खेळत आहे म्हणते, पण आई अशी म्हणत आहे की कधी निघता असं होय.
असं
बाई मनीषा चला आता निघायचं आपण, खूप उशीर झाला आपल्याला, चला निघू.
अय्या कोण कोण होय हो मनीषा, सांग ना आम्हाला वय की, मी पाहिली नाही बापा कधी.
आई हे पिवळ्या केसावाली वहिनी होय माईवाली, आणि काळ्या केसावाली माई मामी होय, आणि ते भुरक्या केसावाली बहीण होय माई गावातली, आणि ते ड्रेसवाली ते बी बहीण होय गावातली.
अस तुझ्या वहिनीले तुले भाऊ दोन आहे का, एकच आहे काय ना? आणि तुझ्या मामीला बी मी पहिल्यांदाच पाहिली. तर लग्न झाल्याच्या बाद लग्न झालं का त्या मामीचं?
आहे वहिनी म्हणजे गावातल्या वहिनी आहे त्या, आणि गावातल्या भावाची बायको आहे. आणि माझी मामी माझ्या लग्नात नाही आली होती, लग्न तर झालं होतं त्यांचं पण लग्नात नाही आल्या होत्या त्या. बाई काय विचारपूस करत आहे बाई. मनीषा चला निघायचं, उशीर होतोय खूप. हो हो मामी निघू. काकू चला मग निघतो आम्ही आता. आणि आई निघतो आम्ही.
हो हो बाई हो, आता जेवण करून जा म्हणतो तर तुम्ही.
नाही नाही काकू कशाला जेवण, तुम्ही नाश्ता केला चहा केला तेवढंच तर खूप झालं, जेवण वगैरे नाही. बरं चला निघतो आम्ही सर्वजण आता. हा ठीक आहे डॉली चल येतो. वहिनी चला येतो. हा ओके ओके.
कोणीतरी सांगा बा मले, कोणीतरी, मी उठू काय का रातभर बसा लागते बा, थंडी लागून राहिली, थंडी अंगात भरली आणि इथंच बसून ठेवलं मले. झालं ना हळद लावून झालं ना, आता तरी मला कोणीतरी सांगा का उठा लागते म्हणून.
पाय ना आता मायले सांग, इले समजत नाही. पोराले हळद लावली, पोरी हळद घेऊन गेल्या बी, तिकडेच उभी आहे कुठं होती तर. ए बाय आता आली, समजत नाही इले जरा बी. काय आहे मला काय म्हणतो तू? तिकडे मनीषाचे बाबा ओरडते मावर, इकडे तू ओरडत मावर, काय काय चाललं का तुमचं मावर ओरडणार? मी एकटी काय काय पाहू, इकडे पाहू का तिकडे पाहू? हा अव पाहा लागते सगळे इकडे पाहा लागते बाई ना. त्या पोराला हळद लावली, त्याची हळद देणं झाडून त्याची त्याची अंगावर चादर घे, अंगावर त्याच्या अंगावर तुझ्या अंगावर चादर घे आणि त्याची हळद झाड झाडाची.
हो बाई कमला, अं, आणा हो एखादी चादर आणा आणि द्या त्याच्या त्याच्या दोघाच्या मायलेकाच्या अंगावर आणि झाडून दे बाई त्याची हळद अंगाची. पुरी नको काढजो, थोडी झाडझूड करजो. हा.
हो माहित आहे मला, हळद लागली तर हळद झाडा लागते माहित आहे, पण आता मनीषाचे बाबा अजून गोष्टी सांगत होते उद्या लवकर उठ जाणं असं तसं, त्याच्यातच राहिलो मग आम्ही. काय हरकत नाही कमला, घे आता घे झाड त्याच्या अंगाची हळद आणि उठव त्याले जाऊ दे त्याला अंगवाले. दे बाई शांता, चांगलं गपगुप करून दे, दिसले नाही पाहिजे. लढजो नको कमला अंदर, ते हळद झाड जो फक्त त्याच्या अंगाची.
दिवैल कुकू आधी थळीन पांढरीला, आधी थळीन पांढरीला आणि मगन बऱ्या बाळाईला, मगन बऱ्या बाळाईला, मगन बऱ्या बाळाईला. लगीन एवढी चिठी गणरायाला पाठईवा, गणरायाला पाठईवा आणि गणरायाला पाठईवा, गणरायाला पाठईवा आणि मगनवर नटईवा, मगनवर नटईवा आणि मगनवर नटईवा.
झालं वा कमला, झाली झाडून? पुरीच नाही काढा लागत म्हणते, थोडीशी झाडा लागते फक्त.
कोणीच नाही दिसत, सगळ्याच्या सगळ्याच तिकडेच आहे, सगळ्याच तिकडेच आहे. मनीषा मनीषा घे इले, त्रिशा रडते.
काय झालं जवळ बापू?
आजी मनीषा कुठं गेली? त्रिशा रडते म्हणा, घे म्हणा, मम्मी मम्मी करून राहिली ते, घे इले म्हणा. कुठं गेली, काय करून राहिली ते?
जवळ बापू मनीषा तिकडे गेली हळद घेऊन.
तिकडे तिकडे कुकडे?
पोरीच्या घरी, पोरीच्या घरी गेले चार पाच जणी. तुमची मामा सासू गेली, मनीषा गेली आणि गावातले गेले दोघी तिघी जणी.
पहा मग आजी तुम्हीच पहा आता. मग मी बोललो तर म्हणते बोलते बोलते जेवाई बोलते म्हणते, मग जेवाई मग सनकी दिमागाचे हाय म्हणते. लहानशा पोरीले टाकून काऊन गेली? इले घेऊन नाही जाता आला तिले, इले ठेवून दिलं आणि चालली गेली.
काय झालं जवळ बापू? काऊन?
मामीजी एवढीशी पोरगी टाकून गेली म्हणते मनीषा. किती वेळ झाला गेली तर कधी येईन? पोरगी रडून राहिली, मम्मी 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 करून राहिली ते. एवढे समजत नाही मनीषाले, पोरीले घेऊन जावा. मग बोललं म्हणजे मग जवाई खराब आहे म्हणते, मग जवाई सन सनकी आहे म्हणते मग.
जवळ बापू काही नाही, सणकू नका, आणा तिले माझ्याजवळ, ते नेतो म्हणे, आम्हीच नाही म्हटलं. म्हटलं जाणं आहे हळद देणं ना वापस येणं म्हटलं, काय नाही नेतं म्हटलं तिले म्हटलं, तर आम्हीच नाही नेऊ दिलं, आम्ही ठेवतो म्हटलं, राहते म्हटलं. ते झोपली होती, उठली, तुम्ही बाहेर घेऊन गेले. आता तिले तहान लागले असन, भूक लागली असन, द्या तिले माझ्याजवळ पाणी, जेवण घेऊन खिचडी गिचडी चारून देतो, राहते ते, खेळते ते. आणि हे येतेच आता, येतीनच आता, तिथून निघालेच ते, तिथून निघालेच, येतेच.
घ्या मामीजी घ्या, द्या तिले पाणी गिनी द्या, जेवायला द्या.
त्रिशा ये चल. हा उगी उगी रडू नाही, उगी रा उगी उगी.
आला का बाहेर? धुतल्या अंगी? आता जास्त हिंडू नको, हा गावात गिवात हिंडू नको, असा बाहेर बाहेर आपल्या अंगणात आपल्या घरात असाच राह, हा दूर दूर जाऊ नको हिंडाले.
हो आजी हो, अंग धुतलो, नाही जात मी कुठं नाही जात मी, इथं जाऊ घरी जाऊ. काय चालेल साहेब, थाट आहे बा तुमचे तर. आता माझी बहीण आली तर आता तुम्ही आम्हाला विसरले, आता बोलतच नाही तुम्ही. काय भाऊजी काय सांगू बा, जीवाची दैना. खरंच म्हणतेत लोक लग्न नाही करा, लग्न करणं दिवा जीवाची दैनाच करणं आहे. काय ते हळद थंडी थंडी भाऊजी ठाकरून गेलो बा, ठाकरून गेलो ते थंडी थंडी हळद आणि हवा वरतून थंडी, जे गाणी बोर लागलं भाऊजी, कधी उठायला भेटते आणि कधी नाही असा जीव होय भाऊजी. हा साडे साहेब आता तसंच वाटन आणि मग मजे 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 समजलं समजलं, हा मजे मजे. काय भाऊजी मजा कुठं होता. चला आता जराशे बाहेर. हो चला भाऊजी.
काय हो काय बापा कमला हे काऊन लढून राहिली हो? आ का म्याड झाली का हो? का तू पोरगी होय काय?
हो ना बाबा.
चादर मध्ये गेली ना, आज तेव्हापासून याला फुसफुस फुसफुस लावलंय ना, काय याच्यासाठी लढते काय याच्यासाठी नाही तर काय माहित बाबा. तरी तर म्हटली हो मी इले अंदर जाऊन लढजो नको, आणि लढूनच राहिली का? हा पोरीच्या वेळेस बी गाडी लढली बाई. पाय आता तुही पोरगी आहे ना सुखी, सुखीच आहे ना ते, आ, काय दुःख आहे का तिले? पोरग तू एका सासरी चाललं काय हो लढून राहिली तर?
पोराच्या मायले येते हो लढ, पोरीची बी my लढते आणि पोराची बी my लढते. पोराच्या लग्नात लढते हो, लढते बापा लढते, येते लढ.
मी तर नाही लढली होती बापा बेबी बाई, मा पोराचं लग्न झालं तर एक आसू नाही पाडली, मी नाही लढली होती.
तू कठोर आहे बापा, तू नाही लढली तर, पण ज्याचा मन हलकं राहते त्याले येते लढ. मी गाडी लढली हो, मा पोरग जेव्हा गेलं ना मी गाडी लढली, गाडी लढली मी.
हा तर तुमचं पोरग पाहून गेला होता बेबी बाई, हे हिचं पोरग कोणतं पाहून चाललं तर हे लढून राहिले. हा आता पता नाही होता त्याला गुंडे मारायला सुटले होते म्हणून तुम्ही लढल्या.
आणि तसं बी आणि तशी बी मला लढ ये बापा, मा पोराचा लग्नाचा विचार करू तर मला लढ ये.
हा, काय लढा लागते? मा पोरग शिकायला गेलं ना तिकडेच लग्न करून घेतला, मी नाही लढली जराशी बी. आता इथं आलं पोरग मग बायकोले घेऊन, मग मी थाटानं त्याचे लग्न करून दिले, तेव्हा बी नाही लढली मी. हा
तुमची गोष्ट अलग आहे बाप्पा, तुम्ही कठोर हा, आम्ही नाही ना कठोर, आमचे मन हलके आहे, आम्हाला लढ येते.
कमला लढू नको, तो पोरग काही तुले सोडून जाणार नाही. हो तो तुले असं वाटत असन का आता तुझ्या पोरग बायकोचा होईन, हा तू या राहणार नाही, असं होत नाही हो कमला. आपलं पोरग आपलंच राहते, बायकोचं होत नाही. हा लढू नको, तुया तुयाच पोरग राहीन.
अन कमला तू लढत, तू सून काय एवढी फर्रास आहे काय? आ ना समज आहे बिचारी, तिले काही एवढं समजत नाही तिले. हं? तिले नातेदारी असं म्हणजे मायपासून दूर केलं पाहिजे नवऱ्याले, बहिणीपासून दूर केलं नवऱ्याले, असं समजत नाही. त्या सुनीले लय भोळी भाबडी आहे तुझी सून. तू तुले काही चिंता करायची गरज नाही कमला, फक्त तू त्या सुनीले सांभाळजो बस, तू लढूच नको त्या पोरासाठी. गंगा एकदम बरोबर आहे हो, सून एकदम चांगली आहे हिची, कमलाची सून सुनीत सून सोबते. हा मस्त समजदार आहे, चांगली आहे. हा लढू नको हो, कमला, तू सून पाहिजो कशी त्या पोराले त्या पाशी ठेवते तर, लढू नको, उगी राह. हे घे त्रिशाले घे, हे लढून राहिली, लाव मनीषाले फोन लाव, कधी कुठपर्यंत पोहोचल्या तर. हो लावतो मी फोन, आता लढत येऊन राहिला तर काय करू हो मी, मले नाही लढत आता. येते येते मा तुझी मम्मी येते, ते पा तुझी आजी लढून राहिली, तुझी मम्मी बी येते, लेकराचा आकात होते बापा लग्न येवात. हा मग कसे काय आहे, ठीक आहे, लग्नाला ये जा. कमलाच्या इकून मी सांगतो ते लढून राहिली तर लग्नाला नक्की या तुम्ही, तुम्हाला आमंत्रण आहे लग्नाचं. आणि रविवारी नक्की लग्न लागन, नवरी आपल्या घरी येईन, म्हणजे कमलाच्या घरी नवरी येईन रविवारी, लग्न पक्क्यात. मग सोमवारपासून आपण मकर संक्रांती साजरी करू, मग रिसेप्शन बाद मध्ये ठेवू, रविवारी लग्न पक्क्यात. ठीक आहे, चला मग सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओले शेअर करा. ठीक आहे, चला.